नमस्कार मित्रांनो, विवेक कुसळकर या युट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. मी तुम्हाला सर्वांना सांगितलं होतं की आपण जे काय अपडेट देणार आहे एसटी महामंडळ भरतीविषयी ते 5 डिसेंबरला देणार आहे, तुम्हाला मी सांगितलं होतं. पण सगळ्यांना माहित असेल, तुम्हाला कुठे ना कुठे सोशल मीडियाकडून जे अपडेट भेटले असेल त्या अपडेटनुसार सांगतो. कारण की कसं आहे, दिवसांदिवस फक्त तारीख वाढत चाललेली आहे. लोकांच्या भावना ज्या आहे ते एसटी महामंडळवाल्यांना सरकारला बिलकुलच कळत नाहीत, अशी गत वाटायला लागली. टेंडरची जी तारीख होती ती तारीख अजून एक्सटेंड केलेली आहे, अजून तारीख वाढवली आहे. म्हणजे यांचं काय काम चालू आहे तेच काय कळत नाही. कधी आता मागं जर बघायला गेलं तर मागे नोव्हेंबरला बघा, मागच्या नोव्हेंबरला 25 नोव्हेंबरला ठीक आहे फायनल होती तिथं तारीख की फायनल होणार, कोण टेंडर घेणार 5 तारखेला कळणार होतं की कोण टेंडर घेणार आहे, कोणी टेंडर भरला असेल, हे सगळ्या गोष्टी क्लिअर होणार होत्या. समजा 5 डिसेंबरला, आज 5 डिसेंबरला सगळ्या गोष्टी कळणार होत्या, पण अजून तारीख एक्सटेंड झालेली आहे 15 डिसेंबर पर्यंत. नेमकं काय हा कारभार चालू आहे? एक तर ही भरती कायमस्वरूपी करत नाहीयेत, आहे का नाही? एवढे निवेदन दिले, सगळ्या गोष्टी केल्या, तरी हे भरती कायमस्वरूपी करायला तयार नाहीत. हे तसं पण असं पण कंपनीच्या घशातच भरती घोसतायत. कसंही अहो सरकारचं जे मनमानी चालू आहे ना, फक्त तारीख वाढवत चालले ते लोक. काय करायत, फक्त तारीख वाढवत चाललेत. आता तुम्ही जर बघितलं तर 17,000+ जागा आहेत, फक्त नावाला जागा झाल्या त्या. का की भरती कोण घेणार आहे? भरती ही कंपनी घेणार आहे. कोण घेणार आहे? कंपनी ही भरती घेणार आहे. म्हणून तुम्ही एवढं लक्षात असू द्या, कंपनी जरी भरती घेत असलं, अहो पण टेंडर कोण भरणार? तुम्ही टेंडरची तारीख वाढतच चालली, तुम्हाला कंपनी भेटली नाही का आतापर्यंत? की नाही एखादी कंपनी भेटलीच नाही? तुम्हाला विश्वासू कंपनी पाहिजे, तुम्ही कंपनीच्या नादी लागतात कशाला? एक साधी गोष्ट आहे ना. मी काय म्हटलं, तुम्ही 2-2 3-3 महिने वर्ष वर्ष घालवताय, तुम्ही म्हणताय की मनुष्यबळाची कमी आहे, तुम्हाला लोक पाहिजे कामावर, आहे का नाही? तर सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित पाहिजे. ज्या लोकांना तुम्ही कामावर घेणार, ज्या वाहक चालक पदासाठी, समजा चालक पदासाठी तुम्ही जर मुलांना कामावर घेत असाल, तुम्ही काय म्हणता, 2 वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. कंपनी असं टेंडर मध्ये सांगते, किती? 2 वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. तुम्हाला सगळं पाहिजे, तुम्हाला सगळं पाहिजे, फक्त तुम्हाला काय चालत नाही, तुम्हाला एकच गोष्ट चालत नाही, ती म्हणजे कोणती गोष्ट? ती गोष्ट म्हणजे कोणती? परमनंट, कायमस्वरूपी ही गोष्ट तुम्हाला चालत नाही. तुम्हाला फक्त काय चालते की टेंडर कंपनीच्या घशात भरती घालणे आणि कंपनी आपल्या मनाने जो कारभार करेल ते कारभार चालू देणे. अरे ठीक आहे बाबा, आता तुम्ही केलं, सगळ्या गोष्टी झाल्या, कंपनीला दिलं, सगळं होतंय, टेंडर काढलं, पण ते टेंडर कोणी भरायला तयार नाहीये. आता तुम्ही काय म्हणता, 15-16 तारखेला माहित पडल की टेंडर कोणी भरलं, काय भरलं, या सगळ्या माहिती माहिती पडेल तुम्हाला, आहे का नाही? आता बघा, करार 3 वर्षाचा, 3 वर्षाचा करार करता. परिवहन मंत्री त्यांना प्रतापराव सरनाईक यांना एका साध्या पत्रकाराने प्रश्न विचारला टेंडर विषयी, सर काय झालं टेंडरचं, काय सांगितलं नाही तुम्ही? त्यांनी काय सांगितलं, डिसेंबर मध्ये काही झालं तरी ही भरती करण्यात येईल किंवा या भरतीविषयी जे काय आहे तुम्हाला माहिती कळेल, कारण की मनुष्यबळाची खूप कमी आहे. ई बसेस आम्ही जास्त प्रमाणात ई बसेसचा करार केलेला आहे, ई बसेस येणार आहेत. या सगळ्या गोष्टी, सगळ्या जे हालचाली आहेत, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. फक्त अडकलंय कुठं? अडकलंय इथंच की टेंडर जे आहे कोणत्या कंपनीला भेटणार आहे.
इथंच अडकले. आता ही तारीखवर तारीख वाढत आहेत, बरोबर. पहिले 15 होती, 16 झाली, 16हून डायरेक्ट 25 झाली, 25 नोव्हेंबरहून डायरेक्ट आता 5 होती, मग 5 डिसेंबरहून आता डायरेक्ट 15-16 डिसेंबर आहे का नाही? ही फक्त तारीख वाढत आहे, दुसरं काहीच नाहीये. मला काय वाटतं, आता तुम्ही एवढंच तारीख वाढवत आहे का नाही? एखाद्या कंपनीला तुम्ही देताय की टेंडर की चला गड्या आता कंपनी भरती घेणार, एक काम करा ना, हे तारीख वाढवण्यापेक्षा एक काम करा, आता एवढा तुम्ही डिसेंबर महिना थांबला आहे का नाही? तुम्ही म्हणता की 15-16 तारखेला कळणार आहे, तर 15-16 तारखेला काय करणार तुम्ही? भरती कायमस्वरूपीच करा ना, अजून 15 दिवस थांबा. डिसेंबरच्या एंडिंग पासून निवडणुका संपल्या की भरती चालू करून टाका कायमस्वरूपी. आणि कोणाला घ्यायला सांगा भरती? भरती ती घ्यायला सांगा एसटी महामंडळाला. कोणाला? एसटी महामंडळाला भरती घ्यायला सांगा तुम्ही. म्हणजे कशाला तुम्हाला ताण नाही, आम्हाला ताण नाही, आहे का नाही? एसटी महामंडळानं जर ही भरती जर एसटी महामंडळाने घेतली, मेन म्हणजे आमचा एवढाच हेतू आहे. तुम्ही बोलता ना की बाबा एसटी महामंडळ, बरोबर, एसटी महामंडळाला ही भरती घ्यायला सांगा, बस. आमचं काही काम म्हणजे आमचा प्रॉब्लेमच नाही. तुम्ही तसे महिन्यावर महिने महिन्यावर महिने तुम्ही म्हणता टेंडर कंपनी चांगली कंपनी बघत आहे आम्ही, चांगली ज्या कंपनीला आम्हाला वाटतंय की नाही ही कंपनी सगळ्या गोष्टी पार पाडल, सगळ्या व्यवस्थित आहे, हिचं बजेट तेवढं आहे, एवढं बघण्यापेक्षा तुम्ही आता तेवढे महिने वाया घातले का नाही? आता एसटी महामंडळाला ही भरती देऊन टाका ना तुम्ही, त्यांनाच घेऊ द्या ना. एसटी महामंडळ थ्रूच भरती घ्या. नाही काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? तुम्हाला एक गोष्ट मात्र खरी होईल, तुम्ही जर एसटी महामंडळ थ्रू ही भरती घेतली तुम्हाला सगळ्यात जास्त फायदा काय होईल माहितीये का? जे बेरोजगार तरुण आहे, तरुणी आहेत, जे आहेत ना, हे मेन म्हणजे तुम्हाला कधीच विसरणार नाहीत. हे महाराष्ट्राचे आपले जे परिवहन मंत्री आहेत ना प्रतापराव सरनाईक, त्यांना सांगतोय मी, हे तुम्हाला कधीच विसरणार नाहीत. तुम्ही जर ही भरती कायमस्वरूपाची घेतली ना, 17,000+ जागा कायमस्वरूपाच्या केल्या ना, या कंपनीच्या नादी नाही पडलात ना तुम्ही, तर 100% तुम्हाला सांगतो हे महाराष्ट्राचे तरुण तुम्हाला डोक्यावर उचलून घेतील, म्हणतील बरं झालं हे 17,000+ कायमस्वरूपाची भरती केली म्हणून. आता तुम्ही कंपनीच्या नांदी पडतात कशाला? पण तुम्ही कंपनीच्या नांदी जरी पडलात, कंपनीला म्हणता की बाबा टेंडर आता कोणती कंपनी घेणार आहे, हे जरी तुम्ही बघत असलात तर मग लवकर घ्या ना ते भरती, आहे का नाही? या गोष्टीकडे मेन तुम्ही सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे मित्रांनो, कारण की आपण कुठं चुकत आहे माहितीये का? आपण एकाच जागी चुकतोय. तुम्हाला निवेदनचं सांगितलं, निवेदन सर्वांनी दिले, पण असं जेवढी ताकदीने निवेदन पोहोचायला पाहिजे होते तेवढ्या ताकदीने निवेदन सगळ्या ठिकाणी पोहोचले नाही. पण सरकारला हे माहित झालं, मात्र एवढं मात्र खरं आहे, सरकारला हे माहित झालं की निवेदन आलेले आहेत, बरोबर, निवेदन दिलेले आहेत, या सगळ्या गोष्टी माहित पडल्या सरकारला, सगळ्या गोष्टी माहित पडल्या, त्यात काही शंका नाहीये. सगळ्या गोष्टी माहित पडल्या. त्यांनी हे पण सांगितलं की टेंडरचं से काय आहे, आम्ही टेंडरद्वारेच घेणार आहे. आणि सरकार कसं आहे, त्यांचा निर्णय एवढा ठाम आहे की म्हणजे सांगूच नका.
मग मला वाटतंय तरुणांनी पण असा निर्णय एखादा ठाम घेतला पाहिजे की सरकारला पण पुढे भविष्यात कळायला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये कोणतीही भरती करार पद्धतीची झाली नाही पाहिजे. कोणतीच भरती करार पद्धतीची झालीच नाही पाहिजे. करार पद्धतीची भरती अशी असते, 10 दिवस कामाला ठेवला, वर्षभर कामाला ठेवलं, त्याच्यानंतर मला सांगा ना, 3 वर्ष जर तुम्ही करार करून जर मुलांना मुलींना कामावर ठेवता, त्या 3 वर्षानंतर त्यांनी काय करायचं, बरोबर? आणि मी आता बघा माझ्या चॅनलवर जे जे मुलं मुली नवीन असतील, जे माझा व्हिडिओ बघत असतील आणि जे आपल्या चॅनल ऑलरेडी आहेत त्यांना माहित आहे की विवेक सर यांनी आतापर्यंत ST महामंडळ विषयी जी भूमिका घेतलेली आहे ती ठामपणे भूमिका घेतलेली आहे आणि शेवटपर्यंत एकच माझी भूमिका आहे कायम स्वरूपाची. जरी ही करार पद्धतीची भरती झाली ना मित्रांनो, बघा तुम्हाला अजून सांगतो मी, करार पद्धतीची जरी ही भरती झाली तरी पण आपण कंपनीला जे काय असतील, कंपनीला असेल या आपल्या परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक असेल, यांना पण आपण ते नेहमी नेहमी निवेदन देत राहणारच आहे. का की जे मुला मुली भरती झालेले आहेत तुम्ही त्यांना कायमस्वरूपी करा, काही झालं तरी. आता तुम्ही घेतलं ना, तुम्हाला एक्सपिरियन्स पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजे, सगळे मेन म्हणजे तुम्हाला जे जो क्रायटेरिया आहे, तुमची जे पात्रता तुम्ही बोलताय त्या पात्रतेच्या निकषावर तुम्ही घेताय, बरोबर? तर मग तुम्ही एक काम करा, त्यांना कायमस्वरूपी घ्या ना. हे आपण पुढं आता एक कंपनी घेणार हे मात्र खरं आहे, 100% खरं आहे की एखादी कंपनी टेंडर घेणार आणि त्या कंपनीद्वारे ती भरती होणार आहे, हे मात्र खरं आहे, त्यात काही शंका नाही. पण हे पण लक्षात ठेवा मित्रांनो, कुठंतरी आपलं चुकतंय, आपण कुठंतरी काहीतरी हे होतंय का की ज्या प्रकारे तुम्हाला मी सगळ्यांना सांगितलं होतं, ज्या प्रकारे मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं की निवेदन, बघा निवेदन सगळ्यांनी देणं गरजेचं होतं, पण निवेदन ज्याप्रमाणे जेवढ्यात गेले नाही, ज्या प्रमाणात सगळ्यांनी निवेदन द्यायला पाहिजे ते बघा, निवेदन जे आपण दिलं होतं आपल्या टेलिग्राम चॅनलवर, बरोबर, आपले जे टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलवर निवेदन आहे आपल्या, बरोबर, ते निवेदन तुम्हाला द्यायचं होतं. आपल्या टेलिग्राम चॅनलचं तेच नाव आहे जे आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे, विवेक कुसळकर. एवढंच तुम्हाला टेलिग्राम चॅनल सर्च करायचंय आणि या आपल्या टेलिग्राम चॅनलवर निवेदन आहे. बघा खरं सांगू तर फक्त तुम्हाला काय करायचं होतं, तुम्हाला फक्त याची प्रिंट काढायची होती. प्रादेशिक विभागामध्ये नेते मंडळींना, आमदार खासदारांना ते तर कधी तोंड दाखवत नाहीत, पण आता निवडणुका असल्यामुळे जागोजागी त्यांच्या सभा आहेत, एवढे बिझी ते तुम्हाला दिसतील, बरोबर, एक मिनिटही टाइम नसतो, सभेवर वेळेवर पोहोचावं लागतं त्यांना, मागं पुढं का होईना एवढं, पण मुलांसाठी त्यांचा जो टाइम नाही की ही करार पद्धतीची भरती आपल्या महाराष्ट्रात येऊ नये. मुलांसाठी जर त्यांनी चांगले काम केलं ना, त्यांना फिरायची पण जरूरत नाही पडणार. खरं सांगतो, करार पद्धतीची जिथं जिथं भरती होते ही भरती जर त्यांनी बंद केली आणि हीच भरती कायम स्वरूपाची जर केली ना की नाही गड्या, आता 17,000+ जागा आहेत, ही भरती आम्ही कायम स्वरूपाची करतो असं जर त्यांनी घोषित केलं तर खरं सांगतो मुलं डोक्यावर उचलून घेतील, डायरेक्ट म्हणतील नाही चांगलं काम केलं या मंत्र्यांनी, एक नंबर काम केलं. म्हणून माझी तर आता पण विनंती आहे आणि मी शेवटपर्यंत माझी साथ कोणी द्या का देऊ नका. काही मुलं असतात जे डायरेक्ट कमेंट करतात, डायरेक्ट कमेंट करून सांगतात की सर भरती व्हायली तर होऊ द्या, तुम्ही या भरतीच्या मधात कशाला पडता? कॉन्ट्रॅक्ट पद्धतीची अशी, करार पद्धतीची असू द्या, काही असू द्या, पण मित्रांनो मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, मी एक दोन मुलांचा ऐकणार नाही, पण त्या एका दोन मुलामुळं मेन म्हणजे 100रातले, लक्षात असू द्या, 100रातले 98 मुलं माझ्यासोबत आहेत. फक्त 2 मुलं जर माझ्यासोबत नसतील तर मला काही घेणं देणं नाहीये. माझं हेच म्हणणं आहे, ही कंपनीच्या घशात जरी भरती गेली, बघा कंपनीच्या घशात जरी भरती गेली नाही, कंपनीला जरी भरती भेटली नाही टेंडर कंपनीला, तरी मी निवेदन चालू ठेवणार, कंपनीला निवेदन देणारच, त्यात काही शंका नाही. मी देणार, माझ्यासोबत जेवढे तुम्ही आपल्या चॅनलवर आहात सगळ्यांना सांगणार आहे, त्या प्रकारचं मी अजून निवेदन तयार करणार. अजून तुम्हाला जे जे आपल्या अटी आहेत त्या सगळ्या अटी त्या कंपनीच्या समोर मांडणार. जर एखादा मुलगा एखादी मुलगी एवढ्या मेहनतीनं तुमच्या तिथं काम करत आहे, 3 वर्ष, 3 वर्ष तुम्ही करार करून घेताय ना, चांगल्या पद्धतीने आमचे मुलं मुली तिथे काम करत आहात ना, तर तुम्ही त्यांना परमनंट करून टाका ना. काय प्रॉब्लेम आहे तुमचा? तुम्ही त्यांना परमनंट करा, काही प्रॉब्लेम नाहीये. हा लढा शेवटपर्यंत चालू असेल, जोपर्यंत 2019 पासून, बघा 2019 पासून जे मुलं तुम्ही भरतीमध्ये घेतले होते ते पण करार पद्धतीनेच घेतले, कारण 2019 पासूनच ती भरतीची पद्धत चालू झाली. का 2019 ला तुम्ही भरती घेतली, 2020-21 ला डायरेक्ट सरकारच चेंज झालं. सरकार चेंज झालं तर तुम्हाला काय वाटलं, ही करार पद्धत आपण ST महामंडळामध्ये लागू करू, तुम्ही लागू केली. त्या मुलांना वाटलं की नाही बाबा हे कायमस्वरूपी करतील, पण कायमस्वरूपी केलं का? कायमस्वरूपी केलं नाही. मग तुम्हाला काय वाटलं, चला कोणी आवाज उठवत नाही तर आपण अजून जागा घेऊ, अजून मग तुम्ही करार पद्धतीची ST महामंडळामध्ये भरती चालू केली. मग तेच व्हायला लागलं ना, कुठं तरी काहीतरी व्हायला लागलं, कोणी आवाज उठवत नाहीये म्हणून तुम्ही काय करता, तुमची मनमानी करता. पण ज्या ठिकाणी आवाज उठतो त्या ठिकाणी सरकारला वाटतं बाबा आपला निर्णय बदलणं गरजेचं आहे. पण मित्रांनो कोणी आवाज जरी उठवला नाही तरी काही हरकत नाहीये, पण मी शेवटपर्यंत आपल्या विवेक कुसळकर या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेवटपर्यंत असेल. मी अजून आपल्या टेलिग्रामवर एकदा ही भरती चालू होऊ द्या. आता हे टेंडर 15-16 तारखेला आपल्याला कळेल की कोणाला भेटलंय, कोणत्या कंपनीला भेटलंय, काय, सगळ्या माहिती क्लिअर होईल, आहे का नाही. पण जेव्हा ज्या कंपनीला हे टेंडर भेटेल तेव्हा आपण एक स्पष्ट भाषेत तुम्हाला सांगतो, काही जरी झालं तरी आपण कंपनीला जेव्हा मुलांचं सिलेक्शन होईल, जेव्हा 6 महिने कंप्लीट होतील त्यांचे ट्रेनिंगचे वगैरे, जे कंपनी ट्रेनिंग वगैरे देईल त्यांना समजा, त्यावेळेस मी खरंच सांगतो तुम्हाला की त्यावेळेस निवेदन डायरेक्ट देणार कंपनीला. अजून तुम्हाला अजून तो आपला लढा चालू असणार. सरळ आपला लढा एकच आहे, कंपनीला निवेदन देणार, ST महामंडळाचे परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक यांना पण निवेदन देणार. आणि तवा प्रतापराव सरनाईक यांना 10-15 विद्यार्थी मिळून त्यावेळेस स्वतः त्यांना भेटून निवेदन देणार.
असं नाही आपल्याला कोणाची गरज नाही हो, पण आपल्याला एवढी गरज आहे की मुलांसाठी मुलींसाठी जेवढं होईल तेवढं आपल्याला काम करायचं. ही भरती काही झाली तरी हे कायमस्वरूपी हे जे घेतात ना तुम्हाला करार पद्धतीनं, ही कायमस्वरूपाची भरती झालीच पाहिजे. आणि त्यांना पूर्ण विश्लेषण करून सांगणार आहे मी. 2019 पासून सगळ्या गोष्टी सांगणार आहे की त्यांना ही भरती पहिले करार नव्हती, तुम्ही करार काय चालू केली? ST महामंडळ थ्रू भरती घ्यायला पाहिजे, तुम्ही कायमस्वरूपी भरती घ्यायला पाहिजेत ना. आता 3 वर्ष झाल्यानंतर ते मुलं जाणार तरी कुठं? एक साधी गोष्ट आहे, हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, म्हणून सांगतो. आता हे टेंडर जे निघलेलं आहे, हे टेंडर आपल्याला 15-16 तारखेला कळेल की कोणाला भेटलेलं आहे कोणाला नाही. फक्त तुम्हाला एकच विनंती मित्रांनो, 17,000+ जागा निघणार हे कन्फर्म आहे, त्यात काही शंका नाही. वाहक असेल, चालक असेल, या सगळ्यात जास्त म्हणजे जागा आहेत, त्यात काही शंकाच नाहीये. पण दुसरी गोष्ट तुम्हाला विनंती एकच करतो मी, सगळ्यांनी लक्षात असू द्या, विनंती एकच करतो, तुमचा जेवढा सपोर्ट असेल तेवढा आपण या भरतीला कायमस्वरूपी करण्याचा प्रयत्न करू. म्हणून तुम्हाला एकच विनंती, एक भाऊ म्हणून विनंती, तुमचा सगळ्यांचा सपोर्ट असणं गरजेचं आहे. आणि ही भरती कंपनीने जरी घेतली, बरोबर कंपनी घेणार त्यात काही शंका नाही, कंपनीने जरी घेतली तरी आपण कंपनीला आणि मंत्र्या संत्र्यांना निवेदन देऊ, मुख्यमंत्री पर्यंत हे निवेदन गेलं पाहिजे, अशा पद्धतीचं आपण निवेदन तयार करू आणि ते सगळं निवेदन देऊ त्यांना. कारण का करार पद्धतीची पद्धत बंद झाली पाहिजे, महाराष्ट्रामध्ये करार पद्धत नसलीच पाहिजे. कारण की ऑलरेडी मुलं मुली त्या TCS IBPS कंपनीपासून थकलेले तर परीक्षा देऊ देऊ, कारण त्यांचा घोटाळा जो बघत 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 आलो आतापर्यंत, ते घोटाळा होतच चाललेला आहे. वनरक्षकच्या वेळेस असेल, तलाठीच्या वेळेस जो जो होत आला ना त्यांचा घोटाळा, ते बघत आलेले आहे. तरी आता सरकारनं तर सांगितलं आता काम आहेत, अजून काय निर्णय चेंज होतील. 2026 मध्ये या सरळ सेवेच्या परीक्षा ज्या आहेत हे सांगितलंय की बाबा MPSC through घेणार. सरकारचा कधी निर्णय बदलल काही सांगता येत नाही मित्रांनो. मी तुम्हाला एका भावाच्या नात्याने सांगतो, एवढं तुमचं फक्त असू द्या लक्ष की बाबा काही झालं तरी हे आपण अजून निवेदन तयार करू. कंपनीने एकदा आता टेंडर कळेल 15-16 तारखेला, तेव्हा मी तुम्हाला अजून अपडेट देईल. तुम्हाला हे पण सांगितलं होतं 5 डिसेंबरला मी सगळ्यांना सांगणार आहे काय अपडेट आहे काय अपडेट नाही. म्हणून तुम्हाला विनंती आहे की तुमचा सपोर्ट असणं फार गरजेचं आहे मित्रांनो. म्हणून तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त जे ST महामंडळाची तयारी करत आहेत तुमचे मित्र मैत्रीण जे जे असतील, प्लीज सर्वांना चॅनलची जी लिंक आहे ती तर शेअर करा, पण व्हिडिओची लिंक सगळ्यांना शेअर करा, त्यांना पण या भरतीविषयी माहिती मिळाली पाहिजे. आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.